आता कसं आहे ना महिलांनो, रक्षाबंधन, श्रावण महिना, गणेश चतुर्थी असे वेगवेगळे फंक्शन आणि वेगवेगळे सण आता जवळच येणार आहेत. मग महिलांना असं वाटतं की सणानिमित्त का असो ना काहीतरी एक व्यवसाय स्टार्ट करायचा, पण नेमकं कुठला व्यवसाय स्टार्ट करू शकतो? महिलांनो, हा व्यवसाय इतका बेस्ट आहे की सणानिमित्त जास्तीत जास्त आपल्याला मार्जिन पण मिळते आणि आपला जो बिझनेस आहे तो पण पटकन वाढतो. पण नेमकं आपण कुठला प्रोडक्ट ठेवल्यानंतर आपला व्यवसाय वाढणार आहे आणि आपल्या बिझनेसमध्ये ग्रोथ होणार आहे, पण नेमकं व्हिडिओ बघितला तर नक्कीच लक्षात येणार आहे. महिलांनो, जसं हायलाइट मध्ये मी सांगितलं की तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, सणानिमित्त व्यवसाय वाढवायचा पण आहे, तर तुमच्यासाठी हेच ते कलेक्शन आहे जे सणानिमित्त जास्तीत जास्त सेल होतं. जसं की आपण हे कलेक्शन बघत आहोत काठापदरामध्ये, खूप सुंदर यामध्ये जे कॉम्बिनेशन बनवलंय खूप छानपैकी, याच्यामध्ये तुम्ही जरीचं काम बघू शकता आणि कॉन्ट्रास्ट बॉर्डर सोबत जे उठाव दिसतो ना खूप सुंदर, म्हणजे की वेअर केल्यानंतर चार बायका नक्कीच विचारणार आहे. यामध्ये तुम्ही कलर्स बघू शकता, खूप सुंदर तुम्हाला इथे कलर्स मिळणार आहे. हे पूर्ण तुम्हाला बंच घ्यावं लागतं, इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. आता महिलांना कसं असतं, व्यवसाय म्हटलं की खूपच टेन्शन येतं. बघा, बिलकुल टेन्शन नका घेऊ, आजच आपला व्यवसाय स्टार्ट करा, फक्त 25,000 स्टार्ट होतो. चला अजून आपण कलेक्शन बघणार आहोत की जे सणानिमित्त जास्त आपल्याला बेनिफिट देतील. जसं तुम्ही हे बघू शकता, खूप सुंदर सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. आणि काय असतं, सिल्क साडी म्हटली की सर्वांना भीती वाटते की सिल्क साडी वेअर केल्यानंतर एकदम फुलून जाईल, फुगून जाईल, बिलकुल त्यातला काही इश्यू नसणार आहे. अगदी सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये तुम्हाला ह्या सर्व सिल्क साड्या मिळणार आहे. जसं तुम्ही हे बघू शकता, खूप सुंदर कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला हे बॉर्डरचं कॉम्बिनेशन मिळणार आहे आणि कलर सुद्धा तुम्ही बघू शकता. इथे जे कलर कॉम्बिनेशन आहे, डिझाईन्स आहे एकदम आगळे आणि वेगळे, म्हणजे की कुठे असं तुम्ही शोधले पण नसेल किंवा तुम्हाला कुठे ते सापडले सुद्धा नसतील. जसं तुम्ही हे कलर कॉम्बिनेशन बघत आहात, ब्लॅक आणि तुम्हाला येलो कलर कॉम्बिनेशन मध्ये, म्हणजे की ह्या साड्या अशा आहेत की वेअर केल्यानंतर खरंच की जो व्यवसाय आहे पटकन वाढेल. ज्या महिला येतील तुमच्याकडे म्हणतील की खरंच तुमच्याकडे एकदम वेगळे कलेक्शन आहे आणि वेगळीच व्हरायटी तुमच्याकडे या ठिकाणी मिळणार आहे. जसं आता श्रावण महिना येत आहे ना, तर श्रावण महिन्यामध्ये मोस्टली जास्तीत जास्त महिला व्हाईट कलर मध्ये वेअर करत असतात साड्या. जसं तुम्ही हे कलर कॉम्बिनेशन बघत आहात, खूप सुंदर कॉन्ट्रास्ट मध्ये याचं तुम्हाला जे आहे पदराचं कॉम्बिनेशन मिळणार आहे आणि तुम्हाला याचा सेम कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज सुद्धा मिळणार आहे. असेच कलेक्शन ठेवा, कारण सणानिमित्त जास्तीत जास्त डिमांड होत असते महिलांची आणि त्याच पद्धतीने तुम्ही इथे आल्यानंतर सुद्धा डिमांड करू शकता की आम्हाला सणानिमित्त व्यवसाय स्टार्ट करायचा आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला हजारो डिझाईन्स, हजारो पॅटर्न्स दाखवले जातील. मग तुमच्या एरियामध्ये जे चालेल तुम्ही ते ठेवू शकता. जशी ही साडी तुम्ही बघत आहात, किती सुंदर लुक दिसतो याचा आणि वेअर केल्यानंतर तर काय म्हणजे याचा जबाबच नाही, काय याचा आन्सरच नाही की कशी दिसणार आहे कलेक्शन. जसे तुम्ही इथे पण बघत आहात, हे सेट आहे मंडळी, यामध्ये दोन सेट आहे, डिझाईन तुम्हाला दोन मिळणार आहे. खूप सुंदर पैकी याच्यामध्ये तुम्हाला सेट कलेक्शन मिळणार आहे.
इथे आल्यानंतर फक्त तुम्ही डिमांड करा की मॅडम, आमच्या एरियामध्ये प्रॉपर लो प्राइस, म्हणजे की लो प्राइस आमच्याकडे जास्त डिमांड करतात आणि स्वस्त म्हटलं की त्या ठिकाणी गर्दी ऑटोमॅटिक होत असते. तर तुम्हाला स्वस्त सुद्धा सर्व कलेक्शन इथे मिळत असतात. म्हणजे एका व्हिडिओमध्ये एवढं कव्हर करणं बिलकुल शक्य नाही होत. तुम्ही या, विजिट करा आणि हे सर्व कलेक्शन घेऊन आपला व्यवसाय स्टार्ट करा, ते पण सणानिमित्त. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.